Radio Divyansh सुनते रहो, मुस्कुराते लम्हों में बसाते रहो, हर पल अपनी धुन सजाते रहो, जीवन को मांस बनाते रहो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे RJ स्मृती आणि तुम्ही ऐकत आहात Radio Divyansh. तर कसे आहात सर्व? मजेतच असाल अशी आशा आहे. मजेत राहा आणि हसत राहा. कधी पाऊस तर कधी ऊन अशी सध्या परिस्थिती आहे. या बदलत्या वातावरणात स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी राहा. तुम्ही कधी विचार केलाय का, डोळे बंद करून एखादं काम करायचं ठरवलं तर काय होईल? अहो, डोळे बंद करून कोणी दोन पावलं जरी चालायला सांगितलं तर आपण गोंधळतो. पण अशा परिस्थितीत अनेक लोक त्यांचं संपूर्ण जीवन व्यथित करतात. हो, तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. मी दृष्टीहीन व्यक्तींविषयी बोलत आहे. आज आपण दृष्टीहीन व्यक्तींचे समाजातील स्थान याबद्दल बोलणार आहोत. आपण अनेकदा नकळतपणे अनेक लोकांना त्यांच्या शारीरिक स्थितीवरून पारखतो. दृष्टीहीन व्यक्तींबद्दलही असेच होते. आपण त्यांना कमजोर किंवा गरजू समजत असतो, पण खरं तर ते फक्त जगाला वेगळ्या पद्धतीने पाहत असतात. त्यांच्याकडे अनुभवाची, ज्ञानाची आणि संवेदनाची एक वेगळी दुनिया आहे. आजही दृष्टीहीन व्यक्तींना समाजात योग्य स्थान दिले जात नाही, ही वास्तव परिस्थिती आहे. दृष्टीहीनता ही एक कमतरता नाही, तर तो नवा दृष्टिकोन आहे. आता तुम्ही सांगा, केवळ पाहण्याच्या क्षमतेवर एखाद्या व्यक्तीची योग्यता किंवा तिचे योगदान तपासले जाऊ शकते का? विचार करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे असे म्हणत या गाण्याचा आनंद घेऊया.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना कसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
रेडियो दिव्यांश सुनते रहो, मुस्कुराते लम्हों में बसाते रहो, हर पल अपनी धुन सजाते रहो, जीवन को मांस बनाते रहो.
तर मी आहे आरजे स्मृती आणि दृष्टीहीन व्यक्तींचे समाजातील स्थान याबद्दल आपण बोलत आहोत. आजही आपल्या समाजात दृष्टीहीन व्यक्तींबद्दल होणारा भेदभाव आणि उपेक्षा चिंताजनक आहे. ज्यावेळी दृष्टीहीन व्यक्ती म्हणजे दयेला पात्र असणारा व्यक्ती असे समजले जाते, तेव्हापासूनच या समस्येची सुरुवात होते. पाहू शकत नाही म्हणून समाजात आणि एखाद्या स्पर्धेत सहभागी होण्याची संधी बऱ्याचदा त्यांच्याकडून हिरावून घेतली जाते. दृष्टीहीन व्यक्ती जॉब इंटरव्ह्यू देत असताना केवळ ती पाहू शकत नाही या तत्वावर तिला ती संधी नाकारली जाते. आणि गंभीर बाब सांगायची झाली तर बऱ्याचदा एक्झाम्स लिहिण्यासाठी या व्यक्तींकडून पैशांची मागणी केली जाते. हो, ही वास्तव परिस्थिती आहे. यात थोड्याफार प्रमाणात दृष्टीहीन व्यक्तींचीही चूक आहे, कारण जर सुरुवातीलाच त्यांनी अशा गोष्टींना विरोध केला असता तर आज ही परिस्थितीच निर्माण झाली नसती. या सर्व परिस्थितीचा विचार केला की मग वाटतं, कुठल्या काळात जगतोय आपला समाज. दृष्टीहीन बांधवांना विनंती आहे की कृपया अशा गोष्टींना विरोध करा आणि आपलं भविष्य आपल्या क्षमतांवर घडवा. आपल्या गप्पा अशाच सुरू ठेवूया, पण त्याआधी एक गाणं ऐकूया.
तू बुद्धी दे, तू.
तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरासया खल भेदण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ दे नवे, पंखासया बळ दे नवे, घे पावण्या आकाश दे.
हे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
Radio Divyansh सुनते रहो, मुस्कुराते लम्हों में बसाते रहो, हर पल अपनी धुन सजाते रहो, जीवन को मांस बनाते रहो.
तुम्हाला माहीत आहे का, दृष्टीहीन व्यक्तींनी आजच्या काळात स्वतःला आत्मनिर्भर बनवले आहे. मोबाईल चालवणे, संगणकावर काम करणे, स्वयंपाक करणे आणि आत्मविश्वासाने फिरणे हे सर्व काही ते स्वतः करतात. आजचे तंत्रज्ञान अशा व्यक्तींसाठी वरदान ठरत आहे. Screen reader, braille keyboard, voice assistant app या सर्वांच्या मदतीने ते आत्मविश्वासाने जीवन जगतात.
यावरून हे सिद्ध होते की दृष्टीहीनता ही अडचण नाही, तर ती एक नवीन दृष्टी आहे. आपण हे समजून घेतलं पाहिजे की दृष्टीहीन व्यक्ती आपल्या समाजाचाच एक महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर त्यांना समान अधिकार आणि समान संधी मिळायलाच हव्या. आपली चर्चा अशीच सुरू राहणार आहे, पण आता वेळ आहे आणखी एका गाण्याची.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे,
ओ
पाय वाटा जाग्या झाल्या.
रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या.
सूर्य जन्मता डोंगरी, संगे जागल्या सावल्या.
ओ एक अनोखे लावण्य आले भरास भरास.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दव पिऊन नवेली झाली गवताची पाती,
दव पिऊन नवेली झाली गवताची पाती.
गाणी जुनीच नव्याने आली पाखरांच्या ओठी.
ओ क्षणापूर्वीचे पालटे जग उदास उदास.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख. झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख.
चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक, चांदण्याला किरणांचा सोनसळी अभिषेक.
सारे रोजचे तरीही,
सारे रोजचे तरीही नवा सुवास सुवास.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश
दरी प्रकाश, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
झाले मोकळे आकाश.
रेडियो दिव्यांश सुनते रहो, मुस्कुराते लम्हों में बसाते रहो, हर पल अपनी धुन सजाते रहो, जीवन को मांस बनाते रहो.
मला असं वाटतं की आपल्याला आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. दृष्टीहीन व्यक्ती केवळ मदत घेणारे नाहीत, तर ते समाजाला एक नवी दिशाही देऊ शकतात. ते शिक्षक, वकील, कलेक्टर, संगीतकार, कलाकार किंवा कोणत्याही क्षेत्रातील विशेष तज्ज्ञ होऊ शकतात. दृष्टीहीनता ही काही मर्यादा नाही, तर ती एक नवी दृष्टी आहे जी व्यक्तीला अधिक संवेदनशील आणि विशाल बनवते. चला, या नवीन दृष्टीने जगाकडे पाहूया आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला योग्य ते स्थान देऊया. रेडिओ दिव्यांशचा हा संदेश सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. आणि हो, जाण्याआधी नेहमीप्रमाणे एक गाणं तुमच्यासाठी.
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
सदा जे आत अति विकल, जयाना गांजती सकल, तया जाऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधु मानावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
प्रभूची लेकरे सारी, दयाला सर्व ही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, परार्था प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
Radio Divyansh सुनते रहो, मुस्कुराते लम्हों में बसाते रहो, हर पल अपनी धुन सजाते रहो, जीवन को मानस बनाते रहो.
तर मी आहे आरजे स्मृती आणि तुम्ही ऐकत आहात रेडिओ दिव्यांश. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत रेडिओ दिव्यांश ऐकत रहा आणि हसत रहा.
रेडियो दिव्यांश सुनते रहो, मुस्कुराते लम्हों में बसाते रहो, हर पल अपनी धुन सजाते रहो, जीवन को मानस बनाते रहो.